चला तर मंडळी, आज बघणार आहोत ब्रेड पकोडा. ब्रेड सँडविच पकोडा पण म्हणतात किंवा ब्रेड भजी म्हटले तरी पण चालेल. तर ही अगदी लवकर पण होतात आणि झटपट पण होतात, खायला खूप छान लागतात. चला तर मग रेसिपीकडे वळूया. सर्वप्रथम या ठिकाणी मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. मस्त हिवाळा पण आहे आणि थंडी पण आहे, तर अशी गरमागरम भजी सकाळी जर खायला मिळाली तर खूप मजा. आता हे बटाटे मॅश करून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही वाटाणा, फ्लावर, शिमला मिरची ह्या भरपूर भाज्या घालू शकतात तुम्हाला जर आवडत असल्या तर. मी फक्त इथं बटाटा घेतलेला आहे. रेड चिली फ्लेक्स टाकलेले आहेत, गरम मसाला आहे, लाल तिखट घेतलेला आहे आणि जे ऑर्गॅनो मिळतं पिझ्झासाठी ते घेतलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि कांदा घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. आता आपला हा बटाटा मसाला सर्व एकजीव करून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी व्हाईट ब्रेड वापरलेली आहे, हवं तर तुम्ही ब्राऊन ब्रेड पण वापरू शकतात. बेसन पीठ मी 1 वाटी घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हळद, लाल तिखट, चवीपुरती मीठ आणि कोथिंबीर. यात पाणी थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. पातळ अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. या पद्धतीने हवं तर तुम्ही ज्या पद्धतीने आपण वडापावसाठी भाजी बनवतो त्या पद्धतीची भाजी पण बनवू शकतात. मी सिंपल असं साध्या पद्धतीने बटाटा मसाला तयार करून घेतलेला होता आणि आपलं हे बेसन पीठचं बॅटरसुद्धा रेडी झालेलं आहे. आता भजी थोडे कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये थोडा खाण्याचा सोडा घालायचा आहे. परत याला मिक्स करून घ्यायचं आहे. घरी केले तर अगदी सोप्या पद्धतीने पण होतात आणि स्वच्छतेने पण होतात. आता हे बॅटर तयार झालेलं आहे. आपलं ब्रेड घेतलेले आहेत, यावरती जो बटाटा मसाला तयार करून घेतलेला आहे तो लावून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर इथं हिरवी चटणी, लाल चटणी जी असते ती पण लावू शकतात. मी सिंपल फक्त बटाट्याचं सारण लावून घेतलं आहे. त्यावरती टोमॅटो केचप लावलेला आहे आणि दुसरा ब्रेड त्यावरती ठेवून घ्यायचा आहे. याचे आता 3 भाग करून घ्यायचे आहे या पद्धतीने, किंवा तुम्ही जो त्रिकोण पद्धतीने बनवतात त्या पद्धतीचे पण तुम्ही बनवू शकतात. एका ब्रेडचे 2 भाग करायचे त्रिकोणीसारखे. आता याच्यामध्ये डीप करून घ्यायचं आहे बॅटरमध्ये बेसनच्या आणि आता तेलमध्ये आपण तळून घेणार आहोत.
मध्यम गॅसवरती हे फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही हवं तर तव्यावरती पण हे बनवू शकतात. ज्यांना तळलेले नसेल खायचे त्यांनी तव्यावरती थोडं तेल घालून त्या पद्धतीने शेकून पण बनवू शकतात. ते पण खायला खूप छान लागतात. आता हे तळून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. या पद्धतीने काढून घेणार आहोत. तुम्ही सॉससोबत पण खाऊ शकतात किंवा हिरवी चटणी सोबत पण खाऊ शकतात. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि योगिताच रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या रेसिपीला. धन्यवाद.